सर्वांना थोडीशी एक माहिती द्यायची होती खरंतर तर या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करण्याच्या दृष्टिकोनातून एक सभा घेण्यासाठी चोवीस तारखेला चोवीस तारखेला रत्नागिरीमध्ये आदरणीय गृहमंत्री अमितजी शहा हे येणार आहेत त्यांची कार्यक्रमाचा शेड्यूल जो आहे तो चोवीस तारखेचा आलेला आहे त्यामुळे आम्ही जी रत्नागिरी सिंधुदुर्गातली सभा ही रत्नागिरीमध्येच घेणार आहे त्यामुळे आपण सर्वांनी याचे सर्वांनी प्रसिद्धी करावी एवढीच आपण सर्वांना म्हणजे त्याची डिटेल्स जे आहे जश आता याच्या अगोदरच त्यांनी तशा आम्हाला माहिती दिली होती त्यामुळे त्याची डिटेल्स आणि कुठे सभा होईल शक्यतो सभा जी आहे ती शिवाजी स्टेडियम जे आहे त्या शिवाजी स्टेडियमवरती हो ती सभा होईल अशा पद्धतीचे थोडेसे संकेत आहे त्यामुळे त्याची आपण सर्वांनी करावी मी वेळेस आलं नाही अजून शेड्यूल आला नाही फक्त आलं की मी सांगतो फक्त आता मला विचारलं हो चोवीस तारीख कन्फर्म आहे अमित शाह कन्फर्म आहे तिकीट पण कन्फर्म आहे साहेब पण